दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या दहशतीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अनेक टवाळखोर धारदार शस्त्रांचा वापर करून परिसरात तसेच नागरिकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करताना आढळून येत आहे. याच पार्श्वभूमीवर आडगाव पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अनधिकृतपणे तलवार बाळगणाऱ्या एका इसमास पोलिसांनी जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठरा मार्च रोजी एक इसम निलगिरी बाग परिसरात तलवार घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सापळा रचला असता आरोपी नामे राजेंद्र पवार हा सदर ठिकाणी संशयितरित्या आढळून आला. त्या इसमाची अधिक चौकशी केली असता व अंगझडती घेतली असता त्याच्याकडे लोखंडी पाते असलेली तलवार मिळून आली. त्या अनुषंगाने या संदर्भात भारतीय हत्यार कायद्यान्वये आडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक प्रवीण दांगडे, police हवालदार सुरेश नरवडे, कहांडळ, सुरंजे, काटकर, दादासाहेब वाघ, सचिन बहिकर, शिवाजी आव्हाड, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, दिनेश गुंबाडे, इरफान शेख यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान सध्या तरुणांमध्ये धारदार शस्त्र बाळगून नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचे प्रमाण चांगलेच वाढले. त्यावर आता police कारवाई कशी करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.